तुझे देखा तो ये जाना सनम.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
Sorry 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 sorry.
चला केळं घ्या केळं, चला केळं घ्या केळं, चला केळं घ्या केळं.
ऐका ना, हा पत्ता माहितीये तुम्हाला?
हा हा.
पत्ता माहितीये का? अहो हा पत्ता माहितीये का?
काय?
बावळटच आहे नुसता.
चला केळं घ्या केळं.
भावा कसली भारी दिसते ती, 2 मिनिटात पटवते तिला.
केळं घ्या केळं.
भावा खरंच पटल तुला ती.
होय.
केळं घ्या केळं.
भावा बघ आता तिला विचारतो, प्रपोज करतो, लगेच होय म्हणते.
केळं घ्या केळं.
अरे तुझ्या तर आता काय केळ घ्या केळ घ्या, जा तिकडे जा तिकडे, मागणं मागणं काय केळ घ्या केळ, जा तिकडं. भावाला का माझ्याकडे पण हसली ती, 100% मला पटणार आहे.
केळं घ्या केळं.
अरे काय सुकायच्या केळ घ्या केळ, हा माकडा केळ घ्या, जा तिकडं.
रे
तिला का माझा सगळा पचका करणार आहे.
चला कांदे घ्या कांदे, चला कांदे घ्या कांदे, चला कांदे घ्या कांदे.
अरे माकडा तुला खाली बघून चालता येत नाही बे.
सो काय रस्त्यात कशाला बसला जिकत मग दुसरीकडे जा.
जा तिकडे.
गेली काय?
कांदे घ्या कांदे, चला कांदे घ्या कांदे.
आता कसं झालं?
अरे माकडा थांब.
संत्या व्यवस्थित दाढी कर.
करतो व्यवस्थित, काय टेन्शन घेऊ नका.
हा आणि आवर लवकर, मला लग्नाला जायचं आहे.
होय होय. काय आलं रे?
काय ना काय ना.
काय करतोस?
सुकाळीच्या तुझ्या तर आता मी शिकायली माझी. दादा एवढा पत्ता सांगताय का?
ए कन्या, तेवढाच काम धंदा आहे आम्हाला, तुझा पत्ता सांगाय.
चल तिकडे कुर्या, आलाय नवीन वर्ष पत्ता विचाराय. हल
हल.
हो दादा एवढा पत्ता सांगा की.
अरे नाही बाबा काय माहित, कशाला सकाळी परिपेटाय आलायस?
हो दादा एवढा पत्ता सांगा की.
काय माहित नाही बाबा, जा.
हो दादा एवढा पत्ता सांगा की.
जा तिकडनं डोंगरावर वेल्डिंग मारीन.
ओ दादा एवढा पत्ता सांगा की.
आम्हाला काय काम धंदा आहेत का नाही? जा तिकडे.
ओ ऐका ना, हा पत्ता सांगता?
हा बघू.
हो थांबा थांबा थांबा, मी सांगतो मी सांगतो.
ओ थांबा, मी सांगतो पत्ता.
हो मी आहे की पत्ता सांगाय. माहिती आहे मला पत्ता. येऊ.
ए थांबा, मी सांगतो पत्ता.
नालायक कुठली, माझी पत्त्याची चिठ्ठी पाडली.
अरे माकडा, काय तिकडे तुझ्या तर आता आय गई.
हॅलो काका, किती वेळ झालं फोन लावते मी, तुमचा फोन बंद येतोय.
अगं पोरी, चार्जिंग संपलेलं.
बर बर, वाटेगावात आली मी, पण नक्की तुमचं घर कुठे आहे?
अगं तिथं MI मंदिराजवळ येऊन विचार, सुरेश डापणेचं घर कुठलं, कोण बी सांगेल.
बर बर, विचारते. काका मी आले.
ये पोरी, लय उशीर केलास.
अगं पोरी आलीस होय?
अगे मशे, जरा हळू डिशांग घालायची, हाड मोडली माझी.
मास कुणाला म्हणला?
नाही नाही, तुला मस नाही म्हणत, तू गेंडायस गेंडा.
काय?
ओ काका, ए मावशे, कशाला बांधताय तुम्ही? मी जाऊ का परत?
अगं नको पोरी, ही किरकोळ आहे माझ्यासाठी. रोज ही माझा फुटबॉल करत्या, लात घालत्या आणि ह्या छपरीनं त्या छपरी घाली होत्या.
तुम्ही का बसा?
अगं ग बसा काय, परवा दिवशी काशीगावला जायचं होतं, लात घातली, एका मिनिटात तिकडं गेलो.
आता बाद झाली चेष्टा मस्करी, चला.
चला.
ए मागे सरका की.
ए कोण आहे रे तिकडं?
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार म्हटलं काका.
अरे तिकडं आहे मी.
हा नमस्कार काका.
हा बोल, काय काम आहे?
जरा साखर पाहिजे होती.
साखर? अरे ती तर दुकानात मिळत्या, इथं काय साखरेचा कारखाना आहे वी?
हाय की, येऊ काय साखरच कारखाना.
चल निघित ना, चल.
जातो जातो काका. नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार काका.
नमस्कार काका. नमस्कार काका.
काका नमस्कार.
अरे काय जेवण आहे वी, सगळेजण इकडे आलाय.
मला कळलंय कशाला आली ती. मोनिका चल गात.
चल गात.
बाय कुत्र्या, तू कुठं निघाला? चल निघ घरला.
चल का.
तुम्ही कुठं निघताय का पळताय?
ए विश्ल्या, ए बाबा थांब केला का मला का तिला लय आवडल्या, मला तिला पटवायसाठी मदत कर की.
गब्बरट्या, मी पटविणार आहे तिला.
बाबा प्लीज ला का मला मदत कर की तिला पटवायला.
तोच कर मला मदत तिला पटवायला.
बरं बाबा एक काम करूया, आपण एक गेम खेळूया. जो जिंकल का नाही त्याने तिला पटवायची आणि जो हारल का नाही त्याने जिंकणाऱ्याला तिला पटवायसाठी मदत करायची.
चालतंय चालतंय, पण कसला गेम खेळायचा ती तरी सांग.
चल सांगतो चल.
अरे वैभ्या कसला खेळ आहे, काय करायचं सांग की.
सांगतो. आपण दोघांनी डोळ्यावर पट्टी बांधायची आणि या काट्या चमच्यानं जो अंड उचलून खाईल तो जिंकला, बिन बघता. हा त्यात घुसवून.
बरोबर ठीक आहे.
हा ओके, डोळ्या बांध चांगली बघाय नाही.
हा बोलट्या डोळं उघडून म्हटलं नाही माझ्याकडे. तुझ्या तर आता चिटिंग करतोस काय? मला नाही खेळायचं खेळ, मीच पटवणार तिला. काय नाही, मला नाही कुठला खेळ खेळायचा, जातो मी, मीच पटवणार तिला.
अहो चला लवकर बाजारात जाऊन येऊया.
बर बर चला.
मावशी किती वेळ लागणार आहे तुम्हाला?
थोड्याच वेळात आले.
बर बर.
चल ग ये, बस लवकर. ओ ओ ओ ए, अगं उतर उतर, अगं उतर.
अरे बिरमुट्या जरा जेवत जा की. माझ्या बाचं काय डोकं चाललं काय माहित, आणि या पावशेरभर लग्न लावून दिलं.
ए पावशेर कुणाला म्हणतेस? या होय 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 या. आय ग
काका लागलं काय तुम्हाला? काका
आता ग बाया काकावर लयच प्रेम होतं चाललंय.
काकाला काय म्हणायचं नाही, नाहीतर काय टाळू का?
इकडे इकडे
काय?
मावशी मी दुकानात जाऊन येते.
बर बर ये लवकर. थांबा मी चालवते गाडी.
नाही पुरत नऊवारी साडी, माझी बायको झाली या जाडी.
ए ऐक ना.
बोल की काय?
मला ना तू आवडतोस.
खरंच काय?
हे घे, I love you.
होय काय? इधर I love you too, I love you too, I love you too.
कुत्र्या तुला घातल्या डबऱ्यात काय काय वाटतोय?
आईला स्वप्नात होतो वाटतं. Sorry sorry grand mother.
Nonsense setup.
English मधनं शिव्या. म्हातारे माझ्या नादाला लागू नको, मी लय वाईट माणूस आहे.
ए if your bad, I am your dad. ए मी मारीबाचा पिक्चर रोज बघत्या.
म्हातारे चांगलीच पिटल्यास आणि जरा थांबलो तर म्हणल काय टाळू का जातो बाबा.
बामटे काका, आई जरा 3000 रुपये माझं ऍडमिशन करा पहिले. गुरुदेव
ओ बामटे काका, माझं पण ऍडमिशन करा, मला पण तबला वाजवा शिकायचं आहे.
पण ऍडमिशन तर फुल आहे.
बामटे काका, 3च्या ऐवजी का नाही कुठं गेलं पैसे? ही 6000 रुपये घ्या, 6000, पण माझं ऍडमिशन करा.
बर बर बर, ठीक आहे, उद्यापासून या.
उद्यापासून कशाला, आत्ताच धर, आत्ता शिकवा.
उद्यापासून या की.
उद्या कशाला, कल करे सो आज करो आणि तबला शिकव.
अरे सोडायचं.
गुरुजी, गुरुजी करा सुरू.
पोरी जरा आज जा गं.
चालतंय, चला येतो.
अरे तू कुठं? तिला म्हणलं मी, बस इथं.
बरं बरं.
ए हा, आता मी म्हणतोय तसं माझ्या मागणं म्हणा.
हा.
म्हणा सारे.
ए या सारे.
अरे माग कुठं?
अहो तुम्ही आत्ता म्हणला की मी म्हणतोय तसं माझ्या मागणं म्हणा.
इकडे पुढे या.
मग मागणं म्हणा काय म्हणला काय कळलं नाही.
अरे माकडानू, मागणं म्हणा म्हणजे मी म्हणतोय तीच म्हणा, कळलं का?
कळलं का?
अरे अजून चालू नाही केलं मी.
अरे अजून चालू नाही केले मी.
अरे काय डोकं पडलंय काय?
अरे काय डोकं पडलंय काय?
अरे नालायकानू, ग बसा.
नालायकानू, ग बसा.
आईला जातो मी, बसा बोंबलत.
आईला जातो मी, बसा बोंबलत.
काय अरे माकडन माझ्या मागणं?
काय यार माकडून माझ्या मागणं?
काय रे माकडं माझ्या मागणे?
काय रे माकडून माझ्या मागणं?
काय माकडं माझ्या मागणं?
हा लायका.
Sorry Guruji, Guruji sorry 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 Guruji, Guruji sorry.
चला, बसा इथं. बरं वैभ्या, मी म्हणतोय तसं म्हण.
हा.
सा रे ग म.
सा रे ग म.
अरे असं नव, जरा आतून आवाज काढ.
आतून, ओके.
ए कुठं?
आता म्हटला की जरा आतून आवाज काढ म्हणून आत निघालो.
अरे माकडा, आतून आवाज काढ म्हणजे सुरात काढ, आतून नव.
बर बर, सुरात होई.
हा म्हण सा रे ग म.
सा रे ग म.
ए मी म्हणतोय तसं माझ्या मागणं सगळ्यांनी म्हणा. अरे इकडे लक्ष द्या.
काका, मी बाहेर जाऊन येते.
हा हा ये ये. ए म्हणा माझ्या मागणं सा रे ग म.
सा रे ग म.
प ध नि सा.
प ध नि सा.
अरे उंडकीच्या नू, म्हणजे तुम्ही हिच्यावर लाईन मारायला आलाय सावी?
होय चिरकुट.
तुमच्या तर आता तू ना आलाय का?